आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनता विद्यालय मुंजवाड येथील एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार बॅचची रौप्य महोत्सवी स्नेहसंमेलन संपन्न. महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था संचालित जनता विद्यालय मुंजवाड या शाळेमध्ये एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार सालच्या इसवी सन दहा बॅचचा रौप्य महोत्सवी स्नेहसंमेलन मेळावा मोठ्या उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात पंचवीस वर्षाच्या कालावधीत दिवंगत झालेले शिक्षक S B Wagh, V S Jadhav, A S Raundal तसेच विद्यार्थी मित्र पंकज भांबरे, शंकर वानखेडे, मनोज बागुल यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका सौ जाधव मॅडम तसेच सेवानिवृत्त शिक्षक श्री टी एन बच्छावसह B K Ahire, P A Jadhav, B T Bagul, A B Jadhav, V S Pathade, S B Mankar, P U Jadhav, Amritkar sir, B P Jadhav शिक्षक उपस्थित होते. जुन्या आठवणींना उजाळा देत अतिशय भावनिक वातावरणात तयार झाले. विशेष म्हणजे या बॅचच्या विद्यार्थ्यांनी शाळेचे ऋण व्यक्त केले. शाळेला विद्यार्थ्यांना अध्यापनात उपयोगी होतील असे तीन बावन्न इंची एल ई डी भेट म्हणून सुपूर्द केले. विविध खेळ सदर बॅचच्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या व्यवसायासंदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून प्रोजेक्टरवर दाखविण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेचे नियोजन अनिल खैरनार, राकेश सूर्यवंशी, भगवान जाधव, उमेश खैरनार, वामन जाधव, उमेश खैरनार, भूषण पठाडे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम भांबरे व प्रास्ताविक राकेश सूर्यवंशी यांनी केले. सदर कार्यक्रमाला सीमा धाबडे, निलिमा उगले, अनिता जाधव, सविता जाधव, मनोरा जगताप, सुनीता जाधव, छाया बागुल, ज्योत्स्ना आहिरे, योगेश सूर्यवंशी, भगवान बागुल, सूर्यभान शेवाडे, हेमंत जाधव, तुषार मोरे, चंद्रभान भालेराव, योगेश ठोके, पंकज खैरनार, स्वप्नील पगारे, निवृत्ती जाधव, महेश शिंदे, किशोर अहिरे, राहुल निकम व इतर सहकारी मित्र उपस्थित होते. शाळेची आठवण म्हणून माजी विद्यार्थ्यांना मोमोंटो ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. अशा प्रकारे उत्साहात खेडीमेडीच्या वातावरणात पार पडला. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भांबरे.